मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकेरी आणि खालच्या भाषेत टीका केल्यानंतर आतापर्यंत सबुरीचे धोरण बाळगत असलेले राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये आले आहे. यापूर्वी पोलिसांकडून मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु सोमवारी पहिल्यांदाच पोलिसांकडून थेट मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. 1041 जणांवर गुन्हे दाखल. कालपासून राज्य सरकारकडून जवळपास 1041 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापैकी 425 गुन्हे मराठवाड्यात दाखल करण्यात आले आहेत. तर बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अमळनेरमध्ये मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रास्ता रोकोसाठी लोकांना प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिस अॅक्शन मोडमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे पुन्हा जाण्याचा संकल्प केलेला आणि रविवारी रात्री भांबेरी गावात मुक्काम करून पुन्हा अंतरवाली सराटीकडे परतलेले आहेत. दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने मनोज जरांगे यांच्याविरोधात पोलिसांनी कारवाईला सुरुवात केल्याचे पाहायला मिळत आहे.